मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत आंतरवाली सराटीच्या दिशेने मराठे निघालेले आहेत. मराठ्यांची विराट सभा, मराठ्यांची निर्णायक सभा मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे आणि त्यासाठी गावागावातनं तळागाळातले मराठा बांधव या ठिकाणी आंतरवाली सराटीच्या दिशेने निघालेले आहेत. आमचे बंधू आहेत. काय नाव आहे बंधू तुमचं?
माझं बालाजी सुरोश आहे.
कुठं?
आम्ही पिंपळाहून आलो, तालुका मानवत, जिल्हा परभणी. आमच्या गावामधून 5 जवळपास जीपा आलेले आहेत, तर 3 आता 2 पुढे गेलेले आहेत, अजून काही बाकी यायले आहेत. आणि जवळपास 60 ते 70 लोक आमच्या गावातून निघाली. जवळपासच्या खेड्यामधून आमच्या भरपूर निघाली. सावळी असेल, हातरवाडी असेल, मांडगाव, मांडेवडगाव असेल, तर असं आमच्या तालुक्यातून, मानवत तालुक्यातून बराचसा समाज प्रत्येक गावामधून आम्ही जवळपास 2, 3, 4 असे जसे वाहनं निघतील तसे काढलेले आहेत. आणि मोठ्या संख्येने ही बैठक नसून एक त्यांना दाखवून देणार आहोत आम्ही की निर्णायक बैठकीचं रूपांतर सभेमध्ये होणार आहे. आणि येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीमध्ये आता आमचा हिसका त्यांना दाखवणारच आहोत. आता या सगळ्यांना त्यांनी आमचे जे नंबर वगैरे त्यांनी गाड्याचे घेतलेले आहेत, किती गाड्या गेल्यात हे सगळं फडणवीस सरकारचं काम आहे आणि त्यांच्याच जीवावर हे सगळं टेपणार आहे. आणि त्यांना हे त्या निवडणुकीमध्ये कळणार आहे मराठा समाज काय आहे ते आपल्याला ढिल्यामध्ये घेतलेले आहेत. सर्व मराठ्यांना मला एक सांगू इच्छितो की त्यांनी सगळ्यांनी एक व्हायचं आहे आणि नेते मंडळीचे कोणी येत नसेल तर त्यांना एकदा पाया पडून सांगायचं आहे आपल्याला. आणि जर ते नाही आले तर त्यांना आम्ही वाळीत टाकण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यांना आमच्या दारामध्ये उभाही टाकू देणार नाहीत आजपासून. एक
मराठा मराठा
एक मराठा.
हा आहे गरजवंत मराठ्यांचा आवाज. संगे तू पाहत असली हिडी हे मराठे आहेत. कळालं का? संभा कुठे? संभा हे आमचा संभा आहे ढासाळ्यातला. संगीता लय म्हणून लागलीस ना तू, कोणी येणार नाही, कोणी होणार नाही. हे मराठे. संगीताजी, एक मराठा. गावागावात मराठा बांधव या ठिकाणी आंतरवाली सराटीच्या दिशेने निघालेले आहेत आणि आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की मराठे आंतरवाली सराटीच्या दिशेने निघाले आहेत. गावागावामधनं जसं की यांनी प्रत्येक गावाची नावं सांगितली आहेत, एवढ्या गावांना या ठिकाणी मराठा बांधव आलेले आहेत. तर बंधू तुमचं काय नाव आहे?
वसंत सुरोश.
कुठून आलेले आहेत?
पिंपळा, मानवत तालुका.
पिंपळा, मानवत तालुक्यावरून आलेले. तुम्ही पाहिलं असेल दादांची मानवत तालुक्यामधली सभा या ठिकाणी विराट झाली होती. मराठ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला होता आणि आता या लोकसभेच्या अनुषंगानं काय निर्णय घ्यायचा आहे त्या संदर्भातला निर्णय या आजच्या बैठकीमध्ये होणार आहे. मराठा समाज पूर्ण ताकदीने या ठिकाणी या बैठकीला जाणार आहे. तुम्ही पाहत असाल वाहनाच्या वाहनं या ठिकाणी आंतरवाली सराटीच्या दिशेने निघालेले आहेत. आपण सर्वजण मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहात का? मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. हा आहे गरजवंत मराठ्यांचा आवाज आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला हा गरजवंत मराठ्यांचा आवाज गरजल्याशिवाय 100% राहणार नाही. तूर्तास थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा. धन्यवाद.